निब्बाण एज्युकेशनल सोशल ट्रस्ट आयोजित पुण्यातील विश्रांतवाडी भागातील कस्तुरबा सोसायटी हॉलमध्ये तेरावी बौद्ध धम्म परिषद संपन्न झाली असून बौद्ध धम्म परिषदेचे अध्यक्ष धम्मगुरू वंदनीय पूज्य भदंत डॉक्टर इंदवस महाथेरो, धम्म परिषदेचे उद्घाटक पूज्य भदंत पयाबोधी तसेच महाराष्ट्र राज्यातून धम्मगुरू आले होते. यावेळी तमाम उपासक उपासिका उपस्थित होते. पुणे विद्यापीठ येथील धम्मगुरू भदंत यश धम्मदेसना यांचे धम्म प्रवचन झालं. धम्म परिषदेचे प्रमुख आयोजक पूज्य भदंत बुद्ध गोजी मेताथेरो यांनी केले आणि या धम्म परिषदेचे संयोजन सामाजिक कार्यकर्ते किशोर चंद्रकांत वाघमारे यांनी केले.
गेल्या बारा वर्षापासून आपण पुणे शहर पातळीवरती बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करत असतो आणि या परिषदेला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद पण मिळत असतो. गेल्या वर्षीची जी धम्म परिषद होती ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोसायटी या ठिकाणी होती. तिथे प्रचंड जनसमुदाय जमला होता. जे काही धम्म परिषद आहे ते परिषदेचा उद्देश काय आहे हे आपण समजून घेतले पाहिजे. ही परिषद आज वर्तमान काळामध्येच होते असे नाही, तर ही बुद्ध काळापासून चालत आलेली श्रेष्ठ अशी परंपरा आहे. बुद्ध काळामध्ये अनेक राजे महाराजे श्रेष्ठी लोक परिषदा घेत असत. ते चार परिषदेबद्दल आपण वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे. तर अशी तेव्हा तेव्हा सुद्धा परिषदा व्हायच्या आणि आज सुद्धा वर्तमान काळामध्ये धम्म परिषदा होतात. बऱ्याच ठिकाणी पुणे शहरामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये बघितले की परिषद घेण्यात येत असे, परंतु टायटल परिषद असायचं, परंतु त्या ठिकाणी कार्यक्रम मात्र वेगळाच असायचा. विश्रांतवाडीलाच काही वर्षापूर्वी आम्ही परिषदेला आलो तर त्या ठिकाणी आम्हाला असे वाटले की त्या ठिकाणी धम्म सांगण्यात येईल, दिवसभर कार्यक्रम चालेल. सुरुवातीला त्रिशरण पंचशील झाले, थोडक्यात वंदना झाली, मग आदरणीय दोन चार नेते आले आणि ते स्टेजवरती बसले आणि मग लगेच त्यांचं भाषणाला सुरुवात झाली. थोड्या वेळाने लगेच साड्या वाटपाला सुरुवात झाली.
साड्या वाटप झाल्या की लगेच प्लेट वाटायला सुरुवात झाली, नाही का, म्हणजे स्टीलच्या प्लेट. आणि त्याच्यानंतर एक दोन तासामध्ये धम्मपरिषद संपून गेली. मग तेव्हा विचार केला की जर धम्म परिषदेच्या नावाखाली असं काही होत असेल तर ही गोष्ट मुळात चुकीची आहे. मग तेव्हा विचार केला की आपण पुणे शहरातील उपासक उपासिकांना धम्म परिषद काय आहे याची आपण जाणीव करून दिली पाहिजे. आणि मग तेव्हापासून मी असे ठरवले की परिषद घ्यायची आहे तर मग आपण काहीतरी कारण शोधले पाहिजे. भगवान बुद्ध सांगतात प्रतीत्य समुत्पाद सिद्धांत, कार्य कारण भाव. या जगामध्ये कारणाशिवाय काहीच घडत नाही. आणि मग मी सर्च करत होतो की आपण कुठल्या निमित्ताने धम्म परिषद घ्यावी, तर नेमकं मी भदंत आनंद कौसल्यायन यांचं एक बुक वाचत होतो, यदि बाबा ना होते, नाही का. खूप सुंदर बुक आहे त्यांचं, खूप सुंदर ग्रंथ आहे तो. मग ते वाचत असताना ते वाचत वाचत त्याच्यामधूनच प्रेरणा मिळाली की भदंत आनंद कौसल्यायन महास्थवीर एक जागतिक कीर्तीचे बौद्ध भिक्षू होऊन गेलेत आणि एक साहित्यिक होते, स्वातंत्र्य सेनानी होते आणि एक महान बौद्ध भिक्षू होते, बाबासाहेबांचे सहकारी होते. आणि मग तिथे मला दिसून आलं की भदंत आनंद कौसल्यायन यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण धम्मपरिषद पुणे शहरामध्ये भरवली पाहिजे. आणि या परिषदेच्या माध्यमातून आपण उपासक उपासिकापर्यंत शुद्ध धम्म पोहोचवत असतो. प्रत्येक व्यक्तीला शिलामध्ये कसे पुष्ट होता येईल या संदर्भामध्ये या परिषदेच्या माध्यमातून एक विचार प्रदान करत असतो. मानवी जीवन जगत असताना जीवनामध्ये शीलरूपी धम्म असणं खूप गरजेचं आहे. हे जीवन जगत असताना जर आपल्यामध्ये शील नसेल तर आपण सुखाने जीवन जगू शकत नाही. एक उदाहरण आठवते की बुद्ध काळामध्ये एका व्यक्तीने भगवंताला आमंत्रित केले आणि भिक्खू संघ सुद्धा तिथे भगवंतासोबत आला. तर भगवान बुद्धांनी उपासक उपासिकांची चेतना जाणली, मन जाणले की आज या लोकांना कुठला उपदेश केला पाहिजे. हे मन जाणून भगवान बुद्धांनी एक सुंदर उपदेश केला होता. बुद्धांनी शीलाच्या संदर्भामध्ये उपदेश केला होता. भगवान बुद्ध दोन गाथेमध्ये सांगतात, शीले पतिठाय नरोस पय्यो म्हणजे जो भिक्षू किंवा जो उपासक उपासिका शिलामध्ये पुष्ट होतो, शिलामध्ये एकरूप होतो, तर तो भिक्षू ते उपासक उपासिका सर्व प्रकारच्या बंधनाला भेदू शकतात. जो उपासक उपासिका शिलामध्ये पुष्ट होतो ते या जीवनामध्ये सर्व प्रकारचं वैभव जे आहे ते प्राप्त करू शकतो. शीलेन भोग संपदा. बुद्ध काय म्हणतात की ज्या व्यक्तीमध्ये आपण सर्वांनी हे मानवी जीवन जगत असताना एक बोध घ्यायचा आहे की मानवी जीवन जगताना आपल्याला या जीवनामध्ये शील सदाचाराचे पालन करता आले पाहिजे. या धम्म परिषदेचा हाच उद्देश आहे की आपण सर्वांनी या जीवनामध्ये शील सदाचार नीतिमत्ता खऱ्या अर्थाने समजून घेतली पाहिजे. हजारो लाखो परिषदा होतात, त्या परिषदेच्या माध्यमातून एकच उपदेश केला जातो, एकच विचार दिला जातो, ते म्हणजे आपण सर्वांनी शिलामध्ये प्रतिष्ठित व्हा, आपण सर्वांनी दानाचा अभ्यास करा, आपण सर्वांनी सम्यक समाधीचा अभ्यास करा, चार आर्य सत्याचे दर्शन करा, अष्टांगिक मार्गाचा अवलंब करा, बावीस प्रतिज्ञेचा अवलंब करा. हेच प्रत्येक परिषदेमध्ये शिकवणूक दिल्या जाते. म्हणून आपण सर्वांनी पुणे शहरातल्या लोकांनी भगवान बुद्धाच्या या धम्म परिषदेच्या माध्यमातून शुद्ध रूपी धम्म समजून घ्यावा याच हेतूने ही धम्म परिषद दरवर्षी भरवण्यात येत असते. तर आजच्या या मंगलमय दिनी आपला आम्ही अधिक वेळ न घेता मी माझं असं छोटंसं प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.